जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत एक मोठा बदल होणार आहे. बदल काय असणार आहे, सोळा हप्त्याची रक्कम कधी मिळणार आहे, यामध्ये किती शेतकरी पात्र करण्यात आलेले, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, बदल काय असणार आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, चॅनल नवीन आहे, नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला असेच अपडेट मिळत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, वर्षाला आपल्याला सहा हजार रुपये पी एम किसान योजनेअंतर्गत दिले जात होते. जवळपास पंच्याण्णव लाखापेक्षा शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले. ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केल्या होत्या अशाही शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या काही त्रुट्या होत्या त्याही शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. सोळा हप्त्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. मित्रांनो, असं असताना शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात संकट ओढावलं गेलं होतं. म्हणजे आर्थिक संकट असेल, त्यानंतर नैसर्गिक आपत्ती असेल, यातून शेतकरी सावरणं गरजेचा होता. अर्थसंकल्प हे राबवण्यात आलेले आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी काही हिताचे निर्णय सुद्धा घेण्यात आलेले आहे. जसं की एखादा नोकरी वर्ग असेल याला पेन्शन हप्ता असतो, खाण्यापिण्यासाठी महागाई हप्ता असतो. अशा प्रकारचे हप्ते या योजनेअंतर्गत शासनाच्या माध्यमातून कर्मचारी वर्गाला लाभ राबवण्यात येत असतात. आणि असं असताना शेतकऱ्यांना सुद्धा काही प्रश्न हिताचे मांडण्यात आलेले होते आणि याला मंजुरी देण्यात आलेली. म्हणजे पी एम किसान योजनेअंतर्गत वर्षाला आपल्याला सहा हजार रुपये दिले जात होते. खत बी बियाणे असेल या कामासाठी आपल्याला वर्षाला तीन टप्प्यात हे पैसे मिळत होते. आणि असं असताना शेतकऱ्यांना सुद्धा आता तीन हजाराची यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच वर्षाला आपल्याला बारा हजाराऐवजी आपल्याला पंधरा हजार रुपयाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटी अंतर्गत डायरेक्ट जमा होणार आहे. मित्रांनो, याची अधिकृत एक तारीख जाहीर करण्यात येणार आहे आणि या तारखेनुसार आपल्याला पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटी अंतर्गत हे पैसे जमा होणार आहेत. श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, तारीख काय असणार आहे या संदर्भात सुद्धा आपण लवकरच माहिती घेत राहू. मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.